अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाली असून मतदारांनी यामध्ये आपल्या नावाची खात्री करून घ्यावी, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशिर्वाद यांनी केलं.
अंतिम मतदार यादी ही 30 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. अंतिम मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही याची मतदारांनी खात्री करावी. बऱ्याच वेळी ऐन मतदानाच्या दिवशी आपलं नाव मतदार यादीमध्ये नाही अशी तक्रार अनेक मतदारांकडून येत असते. दिनांक 6 ऑगस्ट 2024च्या प्रारूप मतदार यादीमध्ये एकूण 36,92,409 इतकी संख्या असून यामध्ये पुरुष 19,08,146, महिला 17,83,966 आणि इतर 297 मतदारांचा समावेश होता. दिनांक 30 ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादीमध्ये एकूण 37,63,789 इतकी मतदारसंख्या असून यामध्ये पुरुष 19,35,979, महिला 18,27,508 आणि इतर 302 मतदारांचा समावेश आहे. यामध्ये 75,824 इतक्या मतदारांची वाढ झालेली आहे.